माझं कुठे पाय पडायला लागले.
मोठ्या जाऊबाई आहेत व तुमच्या.
मोठ्या मुखवटा आणि हे खूपच सुंदर आहे.
जाऊबाई मोठे पाया पडा.
हा, तर मंडळी ह्या दोघी माझ्या भावजे आहेत.
भाऊजाई नाही हो, तुमच्या जावा आहेत त्या.
आमच्या हा आमच्या जावा आहेत, आमच्या ताईंच्या भावजे आहेत, आमच्या जावा आहेत.
माझ्या भाऊजाई.
आणि दोघांचे पण मिस्टर माझ्या मिस्टरांचे म्हणजे तुमच्या गोकुळ दादांचे एकदम बेस्ट फ्रेंड. एवढं म्हणजे एकदम घरातलं नातं असल्यासारखं यांचं.
घरातला अंदाज आहे असेल तर, पण तुमचे मिस्टर आणि ह्यांचे मिस्टर शाळेत जायचे
हो
एका शाळेत, एका कॉलेजला.
हो तेच तर.
एका कॉलेजला, एका शाळेमध्ये.
आणि ह्यांची बी ह्यांची बी.
हो हो.
आमचे काय, आम्ही पण यांच्या मिस्टर तर आम्ही.
हे बघा, आता आम्ही आलेलो आहे दुसऱ्या घरी. इथे पाया पडायला. इथे पण खूप अतिशय सुंदर अशी मांडणी केलेली आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते, आज ह्यांच्या मुली नाहीत, कामाला गेलेले आहेत. तर आमच्या ताई पण आहेत, अर्चना ताई बसलेल्या आहेत आणि ह्या आहेत गावडे ताई. मी ह्यांच्यावरती एक व्हिडिओ पण काढले. ह्यांनी मला कोकणचा सुकामेवाचा जो व्हिडिओ आहे ना तो ह्यांनीच दिलेला होता. तुम्ही व्हिडिओ बघितला का? यांनी तो मेवा दिलेला होता. खरंच खूप छान. आणि ह्या आहेत ना, जेव्हा जेव्हा गावी जातात त्या त्यावेळेला तिकडून जे जे काही आणलेलं असेल ना ते आम्हाला नक्की देतात की खाऊन बघा करून. राम राम. आज मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार. तर शेवटच्या गुरुवारी उद्यापन करण्यासाठी आम्ही इथे घट बसवलेला आहे. हे बघा, आज आहे ना आम्ही या महालक्ष्मीला कोल्हापुरी साज नेसवलेला आहे. किती छान वाटतं, हा कलर एकदम तिच्यावरती उठून दिसतोय. घरामध्ये रांगोळी काढायची आहे म्हणून मग मी इथे ना पुढे एक कपडा ठेवलेला आहे, म्हणजे एक छोटंसं असं उंचवटा केलेला आहे, त्याच्यावरती ब्लाऊज पीस टाकून मी इथे रांगोळी काढलेली आहे. तर इथे आपली पूजा तर मांडून झालेली आहे. आता दुपारचं टायमिंग आहे, आपलं जेवण वगैरे तर आमचं करून झालेलं आहे. आज म्हणजे जेवण म्हणजे फराळ केला होता साबुदाण्याचा. पण आता काही जण असं म्हणतात की साबुदाणा नाही खात, पण आता आम्ही साबुदाणा आणि केळं खातो, नेहमीच खातो. तर मग आमचं खाऊन झालेलं आहे ते. आता बाकीची कामं आवरायची आहेत, स्वयंपाक बनवायचा आहे. आज पुरणपोळीचा स्वयंपाक आहे. पुरणपोळीच्या स्वयंपाकासाठी इथे बघा डाळ शिजवून घेतलेली आहे, कुकरला लावलेली. पण गडबड अशी झाली की डाळ पहिल्यांदा लावली तर कुकरच्या शिटच नाही वाजल्या, शिटी नाही झाली, त्याच्यामुळे डाळ काही शिजली नाही. परत एकदा आम्ही डाळ लावलेली आणि आता एकदम मस्त शिजली आहे बघा. हे बघा, हां एकदम मस्त शिजलेली आहे डाळ. आता ही मी चाळणीत काढून ठेवली, पुरणाचीच चाळणी आहे की जेणेकरून सगळं पाणी घालते येते. आमटीसाठी, कटाची आमटी बनवण्यासाठी हे लागते. इकडे आता बाकीचा आवराआवर किचनवरचं चालू आहे. आत्ताच आमची भांडी वगैरे घासून झाली आहेत. आत्ताच हे आता दुपारचं म्हणजे दुपारपर्यंत जेवढं झालं तेवढेच तेवढी भांडी घासून झालेली आहेत. आता पुरणपोळी बनवताना आम्ही नेहमी पुरण जे आहे ना त्याच्यामध्ये साखर टाकतो, पण आज आई बोलले की नाही मला गुळाच्या पोळ्या खायच्यात, म्हणून मी आता गुळ किसून घेते, कारण डायरेक्ट टाकल्यावरती पण विरघळतो, पण वेळ लागतो, मग किसल्यावरती जरा पटापट पटापट होतंय, म्हणून मग आता मी हा गुळ किसून घेते.
आपण ह्याला ठोंब्याने सुद्धा फोडू शकता, पण गूळ म्हणजे एकदम पटकन होऊन जातोय, किसून सुद्धा चांगला होतोय, म्हणून मी आता किसूनच घेते ह्याला. मी जवळजवळ पावणा किलो डाळ इथे घातली होती पुरणपोळी बनवण्यासाठी. तर आता दोन ढेप म्हणजे पाव पाव किलोच्या अशा अर्धा किलोचं मी गूळ किसून घेतलेलं आहे. इथे हे येळवण्याचं पाणी काढलेलं आहे, चाळणीत ठेवल्यामुळे एकदम असं नितळ पाणी मस्त निघालेलं आहे. मग आता परत आपल्याला जास्त काय डाळ काढायची गरज नाही. आता मी हे गूळ आणि डाळ मिक्स करते आणि गुळाच्या पोळ्या बनवण्यासाठी आता ह्याला गॅसवर ठेवते. चांगलं रटारटा शिजू देते, एकदम चांगलं एक जीव झाला की आपली पुरणपोळी एकदम मस्त लागेल. आपली आता डाळ शिजत आलेली आहे. इथे आपण गुळाचं गुळाचं पुरण बनवतोय. तर बघा आपले शिजत आलेलं डाळ अजून थोडा वेळ ते ठेवते आणि तिथपर्यंत इथे मी वाटण बनवायला घेतलेलं आहे. आपली येळवण्याची जी आमटी म्हणजे कटाची आमटी जी बनवायची आहे तर त्या आमटीसाठी मी इथे वाटण टाकलेलं आहे. त्याला चांगलं फ्राय करायला, ह्याला चांगलं तेल सुटूसर आपल्याला फ्राय करायचं आहे. तर आपली आमटी तर तयार झालेली आहे. इथे मी थोडीशी कमी तिखट अशी आमटी काढलेली आहे, कारण मिस्टरांना आणि मला म्हणजे तुमच्या दादाला आणि मला दोघांना पण थोडंसं कमी तिखट लागतं, म्हणून आता मी तयारी करते पुरण वाटायची. तर पुरण वाटायची ही जी चाळणी आहे ना, ही पहिल्यांदा गावाकडेच मिळायची. आम्ही पुरण पात्र किंवा मग आई तर आमच्या म्हणजे माझ्या सासूबाई पाट्यावरच वाटून द्यायच्या आम्हाला, आणि त्याच्यावरती पीठसुद्धा प-, हे करून द्यायच्या, बरोबर करून द्यायचं, आम्ही मळलेलं पीठ बरोबर करून द्यायचं. पण आता मग नंतर जेव्हापासून आम्ही ही चाळणी आणली आहे ना तेव्हापासून आम्ही या चाळणीवरतीच करतो आणि एकदम छान मस्त वाटलं जातं. अं, काही काही जण मिक्सरमध्ये सुद्धा करतात, <coughs> सॉरी अजून पाट्यावरती पण करतात, पण आता, अं, मी तर चाळणीतच करणार आहे. तर चला आपण सुरू करूया. एवढं पुरण वाटायलाच आपल्याला तासभर लागलेला आहे. तर हे बघा एकदम गुळाचा हे असल्यामुळे ना खूप चांगली डाळ पण शिजलेली आहे एकदम मस्त, आणि पुरण पण एकदम बघा किती सुटसुटीत पुरण आलेलं आहे. आता अजून एवढं तर बाकी अजून ह्या डब्यामध्ये आहे, म्हणजे या पा-, टोपामध्ये आहे. तर आता आपण हे करून घेऊया पटापटा पटापटा पटापटा. येत आहे का मदतीला? तर पुरण तर वाटून झालंय बघा किती मस्त वाटलं गेलेलं आहे पुरण. आता मी याच्यात ठेवलंय सगळं काढून. आता पीठ मळणं चालू आहे काम, पीठ मळायचं. इथे आपली देवाची पूजा तर मी मगाशी दाखवली तुम्हाला किती झालेली, तिकडे दाखव बाळा. पण आता तिकडे आपल्या आपल्याला म्हणजे केळीचे कूट आहेत ना ते जरा उशिरा मिळाले, मग ते आता बांधण्याचं काम चालू आहे तिकडे. अजून काही सजावट थोडीफार करायची आहे ती पण चालू आहे, कारण संध्याकाळी परत मग सगळ्या महिलांची रांग लागेल तर त्यावेळेला करता येत नाही, म्हणून आता सगळं काही चालू आहे. तर आपण पीठ मळून झालं की लगेचच पोळ्या करायला घेणार आहोत.
इथं चाललंय बघा अर्चनाचं भजी तळण. कवर भजी तळतील कुणास ठाऊक. मगापासून कुरवड
जोवर पीठ संपत नाही तोपर्यंत तर केलंच पाहिजे.
पापड कुरवडीन भजी, इथं ही लागली मानसी पोथी वाचायला.
श्री महालक्ष्मी व्रताची का-, कहाणी. श्री लक्ष्मी व्रताची कृपा आपल्यावर
इथं बसल्यात आई साहेब निवांत बसले त्या, काही टेन्शन नाही आई साहेबांना. पोळ्या लाटून झाल्या तेवढ्या बस त्यांच्या.
श्री लक्ष्मीची कृपा आपल्यावरती व्हावी व तिने आपल्या घरात वास करावा, पैसा, शांती, समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात. हे व्रत केल्याने आपल्या सर्व इच्छा व आकांक्षा पूर्ण होतात. श्री महालक्ष्मीची. तर हे बघा सकाळीच मी तुम्हाला दाखवलं होतं घरी, अ, देव पूजलेले.
तर आता अजून बाकीचं डेकोरेशन केलं. मी सांगितलं होतं की केळीचे खूट उशिरा मिळाले होते, त्याच्यामुळे मग त्या त्यानुसार मग नंतर बाकीचं हे केलं होतं. तर हे आपल्या घरचं डेकोरेशन आहे. कोल्हापुरी साज घालून आपली महालक्ष्मी तयार आहे. या आहेत माझ्या जाऊबाई, दोघी जाऊबाईच आहेत ॲक्च्युली, दोघीच्या दोघी.
आम्ही सगळ्यात लहान.
हा, या मामी आणि या जावा जावा.
आलाया.
तर बघा मंडळी, आता रात्रीचे साडे अकरा वाजलेले आहेत. तर आता आम्ही म्हणजे बाकीची सगळी मंडळी, मुलं वगैरे सगळे जेवून झालेले आहेत. आम्ही चौघी जणी बसलेले आहेत आता उपवास सोडण्यासाठी. तर आजचा बेत तर तुम्हाला माहितीच होता काय काय बनवलेलं आहे. तर पुरणपोळ्या आहेत, आता भजी पण संपत आलेली आहे, शेवट शेवटचं राहते. पापड आहे, कुरवडी तिथे ठेवलेलं आहे. हे बघा आमटी. आता सगळ्यांचे जेवण झालेले आहेत, त्याच्यामुळे आता सगळे टोप तुम्हाला थोडे थोडे दिका. दूध आहे अजून, कारण का दूध आम्ही संध्याकाळचं आणतो, त्याच्यामुळे दूध राहिलेलं आहे. इथे भात आणि हे बघा भात आहे आणि थोडेसे चपात्या पण राहिलेल्या आहेत. पोळीचा वगैरे तर नाश्ता उद्या सकाळी मुलांचा होईल. तर आजचं उद्यापन खरंच खूप मस्त झालं, खूप छान दिवस गेला. आणि तुम्हाला पण माझा ब्लॉग कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा.